रामकृष्ण हरी. भाविकांनो, आज आपण तुकाराम महाराजांचा असा अभंग पाहणार आहोत की जो ऐकून तो निश्चितच आपल्या अंतःकरणाला पाझर फुटेल, आपल्याला आत्मचिंतन करायला भाग पाडेल. चला तर मग या भक्तिमय यात्रेला सुरुवात करूया. अभंग. एक पाहतसा एकाची दहने, सावध त्या गुन्हे कारे नवा. मारा हाका देवा भय अट्टाहासे, जव काळा ऐसे झाले नाही. मरणाची तव गाठोडी पदरी, जिने तोचीवरी माप भरी. तुका म्हणे धिग वाहती मारग, अंगा आले मग हालोनेली. एक पाहतसा एकाची दहने, सावध त्या गुन्हे कारे नवा. तुम्ही पाहिलंय का? जेव्हा एखाद्याचं निधन होतं, आपण शोक करतो, दोन अश्रू ढाळतो आणि दुसऱ्याच दिवशी पुन्हा आपल्या धावपळीत हरवून जातो. संत तुकाराम महाराज थेट विचारतात, दुसऱ्याचं दहन बघून तरी तू सावध का होत नाहीस रे? म्हणजे एकाचा मृत्यू आपण आपल्या डोळ्यांसमोर होतोय आणि दुसऱ्याच क्षणी आपण मोबाईल हातात घेऊन इंस्टाग्राम स्क्रोल करतोय. किती विचित्र आहे ना हे? आपण जणू अमर आहोत असं वागतो. आपण मरण फक्त इतरांचं होतं असं समजून चाललोय. पण तुकाराम महाराज म्हणतात, सावध त्या गुन्हे कारे नव्हा. मरण हे एक सत्य आहे, एक गुण आहे. मग ते पाहून सावध न होणं हे किती मोठं अज्ञान. कधी तुम्ही चितेची ती लाल लाल धग जवळून पाहिली आहे का? त्या क्षणी प्रत्येकाच्या मनात एकच विचार येतो, आज तो गेला पण उद्या मी. पण मग काय, पुढच्या तासाला आपण पुन्हा मोबाईल हातात घेतो, जणू काही काहीच घडलं नाही. संत तुकाराम महाराज म्हणतात, एक पाहतसा एकाची दहने, सावध त्या गुन्हे कारे नवा. म्हणजे काय? एखाद्या माणसाचं शरीर आपल्या डोळ्यासमोर अग्नीत जळतंय, त्याची शेवटची राख वाऱ्यावर उडते, पण आपण आपण त्यातून काहीच शिकत नाही. आपण म्हणतो, त्याचं झालं, माझं अजून नाही होणार. खरंच का? का रे आपण सावध होत नाही? मरण हा एक गुण आहे, एक आत्मज्ञान देणारा, डोळे उघडणारा गुण. पण आपण आपण डोळेच मिटतो, कारण सत्य पाहणं आपल्याला सोपं वाटत नाही. मी एकदा एका अंत्ययात्रेला गेलो होतो. माझ्या वयाचा एक मित्र गेला होता. सगळे रडत होते. त्यांची आई चितेजवळ बसली होती. ती एकच वाक्य म्हणाली, तू गेला पण आमचं काय बेटा? म्हातारपणी आमचा सांभाळ आता कोण करेल? याचा अर्थ म्हणजे त्यांना अजून जगायचं आहे.
त्या क्षणी मला तुकाराम महाराजांची ही ओळ हादरवून गेली. एक पाहतसा एकाची दहने. आज आपण सगळं मिळवतोय, पैसा, प्रसिद्धी, नवे कपडे, नवीन आयफोन, पण हे सगळं त्या एका दिवसापूर्वीचं आहे ज्या दिवशी आपलं दहन होणार आहे. तुकाराम महाराज सांगतात, सावध व्हा, हे सगळं क्षणभंगूर आहे. कदाचित उद्या तुम्हीच तो एक असाल ज्याचं दहन दुसरा पाहत असेल. आजपासून प्रत्येक अंत्यसंस्कार फक्त एक दृश्य नसावं, तर एक दिशा असावी. मरण पाहून भय नाही, तर बोध मिळावा. कारण तुकाराम महाराज म्हणतात, जो मरण पाहूनही सावध होत नाही तो जन्माचा अंध आहे. देवाला हाक मारायची वेळ असते. हाक मारा हाक देवा भय अट्टहासे, जव काळा ऐसे झाले नाही. माणूस देवाला कधी आठवतो? जेव्हा संकट येतं, जेव्हा जग त्रास देतं किंवा जेव्हा डॉक्टर म्हणतात सुटणं कठीण आहे, मग आपण घाईघाईनं म्हणतो, विठ्ठला एकदा वाचव ना. तुकाराम महाराज स्पष्ट सांगतात, जव काळा ऐसे झाले नाही तोवर हाक मार. म्हणजे मृत्यूदाराशी उभा राहायच्या आधी देवाला साद घाल. इथं भय आणि अट्टहास या दोन मार्गांचा उल्लेख आहे. कधी आपण भयाने देवाचं नाव घेतो, बाप्पा वाचव ना. कधी अट्टहासाने घेतो, पहा मी किती भक्त आहे. तुकाराम महाराज म्हणतात, काहीही कारण असो, पण देवाजवळ जा. वेळ हातातून निसटून जाईल त्याआधी. आपण देवाला कधी हाक मारतो? जेव्हा अपघात होतो, जेव्हा हॉस्पिटलमध्ये डॉक्टर म्हणतात आता आशा फारच कमी आहे, जेव्हा शरीर हतबल होतं, तेव्हाच आपण अचानक विठ्ठलाकडे वळतो. देवा, फक्त एकदा वाचव, पुढे सगळं तुझ्या चरणी अर्पण. पण तोवर खूप उशीर झालेला असतो. संत तुकाराम महाराज म्हणतात, ओरडून सांगतात, मारा हाका देवा भय अट्टहासे, जव काळा ऐसे झाले नाही. याचा अर्थ काय? देवाला हाक मारा, मग ती भीतीने असो, अहंकाराने असो किंवा स्वार्थाने का असेना, पण ती हाक त्या काळाच्या आधी द्या. कारण काळ आला की सगळं संपतं. जसं आपण पाण्याचा टँक भरतो, पण कधी? पाणी संपायच्या आधी. नंतर कितीही मागे लागलं काहीही उपयोग नसतो. तसंच आहे हे आयुष्य. आयुष्य संपण्याआधी विठोबाला जवळ करा, नाहीतर काळ म्हणेल, संपलं रे, आता उशीर झालाय. तुकाराम महाराज कुठे म्हणतात, तू शुद्ध होऊन ये. ते म्हणतात, तू येशील, मग कारण काहीही असो, मी आहे तुझ्याजवळ. तू भयाने येशील, स्वार्थाने येशील, संकटाने येशील, पण येशील. हेच त्यांना हवं आहे. काळ येण्याआधी फक्त एक हाक दे. आज जर तू ऐकत असशील तर डोळे मीट आणि मनात विचार कर, मी विठोबाला शेवटची हाक कधी मारली होती? तुकाराम महाराज म्हणतात, देवाला लांब नको जाऊ देऊस. काळाच्या आधी त्याच्या ओळखीचा हात. भाविकांनो, तिसरं चरण आहे आता. मरणाची तव गाठोडी पदरी, जिने तोचीवरी मापभरी. जन्माच्या क्षणापासून आपल्या खांद्यावर एक गाठोडं बांधलेलं आहे, मरणाचं गाठोडं. म्हणजे आपली एक तारीख निश्चित ठरलेली आहे, जी आपल्यालाच माहीत नाही. कितीही मोठा असला, श्रीमंत असला, त्याचं माप भरलं की गाठोडं उघडतं. तुकाराम महाराज सांगतात, हे जिनं तेवढंच आहे जेवढं त्या मरणाच्या मापात भरतं, त्यापेक्षा अधिक काहीही नाही. आज आपण प्लॅन्स करतो, पुढच्या वर्षी ट्रिप, पुढच्या महिन्यात नवीन घर, पुढच्या पिढीसाठी इव्हेंट इन्व्हेस्टमेंट. पण देवाचं माप भरलं की हे सगळं अर्धवटच राहतं. कधी व वाटलंय का की आपल्याकडं काहीतरी आहे जे आपल्याला दिसत नाही, पण ते रोज आपल्यासोबत चालतंय? ते आहे मरणाचं गाठोड. संत तुकाराम महाराज सांगतात, मरणाची तव गाठोडी पदरी. याचा अर्थ काय? ज्या क्षणी आपण जन्म घेतो त्या क्षणी एक अदृश्य गाठोडं आपल्या पाठीवर बांधलं जातं, मरणाचं गाठोड. ते आपल्या आयुष्याचा शेवटचा क्षण आपल्याबरोबर घेऊन येतं. आणि हे गाठोडं उघडणार कधी? ज्या दिवशी आपल्या जिन्याचं माप भरून पूर्ण होतं. जिने तोची वरी माप भरी. हे आयुष्य, हे श्वास, हे दिवस सगळं मोजून दिलेलं आहे. यात एक्स्ट्रा लाईफ मिळत नाही, सगळं मोजून ठेवलेलं आहे. पावलांची संख्या नाही, पण क्षणांची खोली ठरलेली आहे. एक माणूस आहे, तो रोज अपॉइंटमेंट्स करतो, डेडलाईन सेट करतो, पण त्याला माहीत नाही या लाईफची शेवटची तारीख काय आहे. सकाळी उठताना तो विचार करत नाही, ही माझी शेवटची सकाळ असू शकते. पण तेच सत्य आहे. आज जरा थांब आणि विचार कर, तुझ्या मरणाचं गाठोडं तुझ्या पाठीवर आहे, ते उघडायला क्षण आज असेल तर. आपण खूप गोष्टी पुढे ढकलतो. विठोबाचं भजन मग करू, आधी घर स्थिर होऊ दे, थोडंसं सेटल होऊ दे, मग भक्ती करतो. पण सेटल व्हायच्या आधीच जर माप भरलं गेलं तर? तुकाराम महाराज ओरडून सांगतात, तू मोजून आलेला आहे रे बाळा. श्वास गिनतीत आहेत, कृपा आहे, पण वेळ नाही. काळ थांबत नाही, तूच थांब आणि विठोबाला आठव.
आता शेवटच्या चरणात तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे धीग वाहती मारग, अंगा आले मग हालो नेदी. तुकाराम महाराज सांगतात, शेवटचा इशारा देतात, तू जर वेळेत सावध झाला नाहीस तर जेव्हा हे अंगा येईल तेव्हा तू काहीच करू शकणार नाहीस. आपण रोज जीव मरणाच्या वाटेवर चालतो. आपल्याला वाटतं अजून वेळ आहे, पण वेळ कोणाचं ऐकते का? तुकाराम महाराज सांगतात, धीग वाहती मार्ग म्हणजे आयुष्याच्या या बसाबसा वाहणाऱ्या मार्गावर जर तू थांबला नाहीस, विचार केला नाहीस, तर देव तुला हलू देणार नाही. एकदा का अंतकाळ जवळ आला, मग देव म्हणतो, आता उशीर झाला रे बाळा, आवर आता. आज जर हा अभंग तुमच्या अंतर्मनात भिडला असेल तर स्वतःला एक प्रश्न विचारा, माझ्या मरणाच्या आधी मी देवाला खरंच ओळखतोय का? तुकाराम महाराजांनी लाखो लोकांना हेच शिकवलं, देवाकडे लवकर वळा, कारण मरण थांबत नाही. कधी असं वाटतंय का या जगात सगळा गोंधळ, स्पर्धा, राग, द्वेष, याला फक्त एकच शब्द येतो, धिक्कार. संत तुकाराम महाराज सांगतात, धीग वाहती मार्ग म्हणजे काय? हे जे आयुष्य आपण बेधडक जगतोय, हाव, हव्यास, अहंकाराच्या ओघात वाहत जातोय, त्याला तुकाराम महाराज म्हणतात धिक्कार. पण हे तुकाराम महाराज का म्हणतात? कारण अंगा आले मग हालो नेदी म्हणजे जेव्हा परमार्थाचा रस, आत्म्याची जागृती, विठोबाच्या प्रेमाची लज्जत आपल्या अंगात उतरते, तेव्हा हे जगणं अगदी गढूळ वाटायला लागतं. आठवतंय का, लहानपणी गोड खाल्लं की चटक लागते, पण एकदा साखरेवरून मधाची चव कळली की साखर आपोआप फिकट वाटते. तसंच आहे दुनियादारीचं जीवन म्हणजे साखर, पण विठोबाचं नाम, त्याचं प्रेम, तो आहे मध. एकदा का तो मध अंगात उतरला की मग या जगातलं काहीच तितकंसं महत्त्वाचं वाटत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, जेव्हा भक्ती अंगात उतरते तेव्हा तू बाहेरचा काहीच विचार करत नाहीस. मग तुला नाही वाटत की तू कुठं हलावंसं, नाही वाटत की तू या पुन्हा या मार्गावर जावंस, आणि म्हणून तू थांबतोस, मन स्थिर होतं आणि विठोबाचं स्मरण पुन्हा सुरू होतं. माझ्या मित्रा, आज तुकाराम महाराज तुला विचारत आहेत, हे आयुष्य किती दिवस तुला फसवत राहणार आहेस? एक दिवस मरण येणार आहे, एक दिवस काळ गाठोडं उघडणार आहे, एक दिवस सगळं संपणार आहे. पण जर त्याआधी त्याचा धावा, त्याचं नाम, त्याचं स्मरण तू अंगात उतरवशील तर सगळं जीवनच वेगळं होईल. तुका म्हणे एकदा अंगात आला ना तर मग हा वाहणारा मार्ग सांगतो स्वतः हलायला वाटत नाही.
आता फक्त एवढं कर, क्षणभर डोळे मीट, श्वास थांब आणि मनाला विचार, मी वाहत जातोय का त्याचं स्मरण करत ठाम उभा आहे? तुझं उत्तरच ठरवेल, तुझं स्मरण की तुझं मोक्ष. मित्रांनो, हे शब्द जर तुम्हाला तुमच्या मनाला भिडले असतील तर हे माझं बोलणं नाही, ते आहे तुकाराम महाराजांचं बोलणं. मी फक्त त्यांचं सांगणं तुमच्यापर्यंत पोहोचवणारं एक माध्यम आहे. हा चॅनल तुका झालासे कळस हा तुमच्या अंतकरणाशी जोडण्यासाठी आहे. तुकाराम महाराजांच्या अभंगातून आजच्या काळातला अर्थ समजून घेण्यासाठी आहे. इथे तुम्हाला भेटतील संतांचे विचार, भावनिक कथा, आत्म्याला भिडणारे शब्द आणि एक मार्ग जो तुम्हाला घेऊन जाईल विठोबाच्या चरणापर्यंत. जर तुम्हाला वाटत असेल, हो, हे माझ्यासाठी आहे, तर फक्त ऐकून थांबू नका. सबस्क्राईब करा तुका झालासे कळस या चॅनलला आणि शेअर करा ज्यांना हे अजूनही मरण पाहूनही सावध झालेले नाहीत त्यांना. मित्रांनो, जर आजचा हा अभंग, तुकाराम महाराजांची शिकवण तुमच्या मनाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात हलकासा स्पर्श करून गेली असेल तर खाली कमेंटमध्ये लिहा रामकृष्ण हरी. हे तीन शब्द म्हणजे तुमच्या स्वतःशी एक प्रामाणिक उत्तर आहे की तुम्ही ऐकलं, समजलं आणि त्यातून काहीतरी हललं. तुमच्या एकेका शब्दांनी हे विठोबाचं आणि हे तुकाराम महाराजांचं नाम फार फार दूरवर पोहोचेल. रामकृष्ण हरी लिहा आणि दाखवा की आपण सगळे एका भक्तीच्या झुंडीचे भाग आहोत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.